इज विथ <fund ses> <smo Gimme ser> साहेब दिवाळीच्या शुभ पर्वावर पावन पर्वावर आपण वडापाव सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे दिवाळीमध्ये गोडधोड पदार्थाची सगळ्यांना आवड असते या पार्श्वभूमीवर आपण असं असं जिभेला असं चुरचुरीत वाटावं असा वडापाव आपण सुरू केलेला आहे गेस्ट आहे सर एक मिनिट आहे छत्रपती संभाजीनगर बजाजनगर उपनगराच्या हे सगळ्या आपल्या लोकल मीडियानी सर्वप्रथम मी या ठिकाणी एका होतकरू व्यावसायिकाच्या या समर्थ वडापावच्या दुकानाच्या या घटनाला या ठिकाणी कव्हरेज दिला सर्वप्रथम आपले मीडियाचे मी आभार व्यक्त करतो थोडक्यात माझा परिस्थिती येतो मी माझी पी एस आय माझी पोलीस सब इन्स्पेक्टर सूरज आगी श्रीरामपूरला राहतो त्यानंतर शरदराव आमचे छत्रपतींच्या कार्यातले सहकारी आणि यांनी या ठिकाणी बजाजनगरमध्ये बजाजनगरच्या रहिवाशांसाठी त्या ठिकाणी अतिशय नेवाशामध्ये प्रसिद्ध असलेला समर्थ वडापाव जो की नेवासा परिसरामध्ये त्या ठिकाणी सर्व खवयांच्या जीबीवरची जी काही चव आहे ती चव त्या ठिकाणी पूर्ण तरुणचं भागवतो असा हा समर्थ वडापाव या ठिकाणी आपल्या बजाज नगरवासियांच्या सेवेसाठी आणलेला आहे तरी आपण सगळ्या बजाजनगरच्या छत्रपती संभाजीनगरच्या या ठिकाणच्या रहिवाश्यांनी शरदराव चौधरी पाटील आणि आपले त्यांचे नवथर पाटील आणि सरपंच या ठिकाणी यांना सगळ्यांना सहकार्य करावे आणि या वडापावची चवचा खावी या व्यवसायाला सर्वांनी आपल्या माणसाला आपल्याच लोकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे ते सहकार्य करावं अजून एक मुद्दा या ठिकाणी मांडतो जे या जिल्ह्याचं नाव नामकरण जे झालेलं आहे या नामकरणमध्ये मध्ये प्रतिष्ठान प्रतिष्ठानची जी संघटना यांनी सव्वा दोनशे शिवाई ठाणे कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये घेतले सगळ्या तालुक्यामध्ये कार्यक्रम घेतले आणि मोठा मेळावा इथंच हायटेक कॉलेजच्या मैदानावर दोन वर्षापूर्वी महामंडलेश्वर आता जगतगुरु उपाधीने सन्मानित शांतिगिरी महाराजांच्या उपस्थित आपण त्या ठिकाणी घेतला आणि या ठिकाणी जनतेला समजून सांगितलं का शौर्य धैर्य पराक्रम नीतीचा संगम असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या जिल्ह्याला लागणं आवश्यक आहे आणि जे काही काळं नाव या जिल्ह्याचं होतं ते काढणं आहे कारण ते काही एपीजे अब्दुल कलाम साहेबांसारखे विचारधारेचं सा नाव नव्हतं एक चुकीचं नाव होतं आणि असं काळं नाव काढणं गरजेचं होतं हे आपण त्या ठिकाणी मांडलं हा मुद्दा या निमित्ताने सांगायचा हेतू असा कालच एक सर्क्युलर त्या ठिकाणी सरकारकडून निघलेलं आहे आणि जे काही राहिलेलं रेल्वे स्टेशनचं जे नामकरणचा जो विषय होता ते देखील आता छत्रपती संभाजीनगर असं आहे आणि विमानतळाचं देखील नामकरण म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेले जे काही का कार्यालय होते ते सरकार गृह विभागाच्या केंद्रीय गृह विभागाच्या मान्यतेनंतरच त्याचं नामकरण होतं त्याच देखील प्रोसिजर पूर्ण झाली ना आता इथून पुढं संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असा उल्लेखच या शहराचा त्या ठिकाणी दिवाळीच्या शुभमुहूर्तावर होतोय तरी या सगळ्या निमित्ताने आम्ही शासनाचे देखील देखील आभार व्यक्त करतो मीडियाने देखील एवढे या ठिकाणी येऊन छोट्या व्यवसायांना आपले होतगुरू शेतकरी परिवारातले आपले जर कष्ट करणारे माणसं असेल तर यांना पाठिंबा देणं अतिशय गरजेचं आहे काय होतं चुकीच्या लोकांना भरपूर प्रसिद्धी भेटते गुन्हेगारांना यांना प्रसिद्धी भेटते आणि त्यांच्या मागं मग समाज जातो त्याच्यापेक्षा जा शेतकरी कष्टकरी तरुण जर असा व्यवसाय करणार असेल जसं पाठीची जर मीडिया उभी राहिली तर शंभर टक्के याला देखील ला हातभार लागण व्यवसायाची भरभराट होईल अशा मी शुभेच्छा या समर्थ वडापाव या व्यवसायाला मी या ठिकाणी देतो आणि आपल्या मीडियाचे देखील आभार मानतो मीडियाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो धन्यवाद जय श्रीराम जय शिवराय सांगा उभार सांगा तुम्ही समर्थ वडापाव शॉपचं उद्घाटन झालेलं आहे तुमच्या समर्थ वडापावचं वैशिष्ट्य काय आणि तुम्ही एक नव तरुण आह या व्यवसायकडे वडण्याची कशी संकल्पना आपलं आधीपासून नेवास पाठवलं एक दहा पंधरा वर्षापासून चालू आहे तर कस्टमरचा म्हणजे सांग प्रतिसाद चांगला आहे त्या असे नाही आपण इकडं भजननगर महाराज प्रताप भजन इथं चालू केलेला आहे तर एक काय पुढं आपले वडापावची म्हणजे चवीस एक हे आहे आणि शुद्ध तेल आपले वापरणे क्वालिटी गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या नेवाच्या तालुक्यामध्ये नेवासा फाट्यावर आपली समर्थ वडावाले म्हणून एक फ्रान्सिस आहे तिथे आपण पंधरा वर्षापासून जे लोक लोकांनी आपला जो प्रतिसाद दिला त्याच प्रतिसादालाच अनुसरून आपण बजाज इथं बजरंग चौकामध्ये एक शाखा ओपन केली आहे आपल्या वड्याचं एक वैशिष्ट्य आहे आपण शुद्ध तेल वड्याची क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही आपल्या कस्टमरला देणार आहोत देत राहो आपल्या वडापाव वडापावची क्वालिटी आणि क्वांटिटी आपण येऊन या स बजरंग चौकामध्ये आपण या वड्याची वड्याची चव घ्यावी ही सर्व ग्राहकांना या बजरंग नगरमधील सर्व ग्राहकांना एक विनम्र विनंती आहे की सर्वांनी एक वेळेस आपल्या या समर्थ वडापावला भेट देऊन सर्वांनी या वड्याची चव साखावी